नमस्कार मित्रांनो, गुलालाची हॅट्रिक साधणारा आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर आणि मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील. मित्रांनो, राहुलभाई पाटील आणि मथुर हे दोघे मैदानात एकत्र कधी दिसणार आहे, याच्या आधी भोर मैदानात का दिसले नाही, याचीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मागेच मित्रांनो, मथुरने भोर मैदानात पुण्याला गुलाल घेतला होता, हॅट्रिक साधली होती, परंतु त्या मैदानात आपल्याला राहुलभाई पाटील दिसले नाही. का दिसले नाही तर मित्रांनो, सध्या तुम्हाला माहितीच आहे, लोकसभेची इलेक्शन पिरियड चालू आहे, त्यामुळे मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील हे सध्या इलेक्शन पिरियडमध्ये बिझी आहेत, म्हणून आपल्याला भोर मैदानात राहुलभाई पाटील आणि मथुर एकत्र दिसले नाहीत. मग कोरेगाव हिंदकेसरीला 12 मेला जे मैदान आहे तिथे दिसणार की नाही, तर माझ्या अंदाजानुसार नसणार आहेत. मथुर असेल पण राहुलभाई पाटील मथुरच्या सोबत नसतील मित्रांनो. तर आपला भारत केसरी मथुर काल रात्रीच घाटावरून मुंबईला रवाना झालेला आहे. याचं कारण की मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांनी 1.5 महिन्यापासून मथुरला जवळून बघितलं नव्हतं, म्हणून 3-4 दिवसासाठी मथुर आणि राहुलभाई पाटील एकत्र असतील. नंतर पुन्हा एकदा आपला मथुर घाटावर हिंदकेसरी मैदानासाठी रवाना होणार आहे. पण मित्रांनो, राहुलभाई पाटील आणि मथुर कधी एकत्र असतील तर माझ्या अंदाजानुसार 20 तारखेची इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच राहुलभाई पाटील आणि मथुर ही जोडी आपल्याला मैदानात बिंजोडला असो किंवा तीन फेरीच्या मैदानात 20 मेच्या नंतर नक्कीच दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.